सहा जुलै रोजी पंढरपूर येथे आषाढी वारी भरत असल्याने या पार्श्वभूमीवर पालखी महामार्गावर लांबून येणाऱ्या वारकऱ्यांना विश्रांतीसाठी महामार्गावर वृक्षांचा आसरा मिळावा या उद्देशाने सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सोलापूर मंगळवेढा पंढरपूर या पालखी मार्गाचा मंगळवार दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण Shivaji Maharaj More, P S I Dattatray Borigidde, A P I Nagesh Bankar, police Krishna Jadhav, गोपनीय विभागाचे दिगंबर गेजगे, वाहतूक शाखेचे पोलीस आमदार संभाजी यादव, वाहतूक शाखेचे काळे व इतर पदाधिकारी तसेच वारी परिवाराचे विनायक कलुबर्मे, सतीश दत्तू, प्रफुल्ल सोमदळे, स्वप्नील टेकाळे आदी उपस्थित होते. अशा ठिकाणी वृक्ष लावण्याच्या सूचना पोलीस प्रशासनाला दिल्यात. मंगळवेढा पंढरपूर पालखी महामार्गावरून गजानन महाराज पालखी व कर्नाटक राज्यातील दिंड्या मोठ्या प्रमाणे पंढरीला जात असतात, त्यामुळे पालखी मार्गाला अधिक महत्त्व आहे. पोलीस यांनी मंगळवेढ्यातील देगावजवळ मोकळ्या जागेत खड्डा खोदून वृक्ष लावून शुभारंभ केला. मंगळवेढ्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे व हरिभक्त परायण शिवाजी महाराज मोरे व वारी परिवाराने झाडे लावा झाडे जगवा या घोषणा दिल्या.
मंगळवेढा पोलीस स्टेशनचे senior P I Dattatray Borgidde यांच्या माध्यमातून आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचे एस पी साहेब श्री अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाने मंगळवेढ्यामध्ये जो आपला मंदिर समितीच्या वतीने मंगळवेढा ते पंढरपूर हा पालखी महामार्ग दोन एक दोन हजार एकोणीसला हरितीकरणाचं काम सुरू केलं. त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी झाडं लागली नाही, काही ठिकाणी झाडं काढली गेली. अशा ठिकाणी जिथं जिथं झाडं काढली, ज्या ज्या ठिकाणी असे हे त्या ठिकाणी हा त्या ठिकाणी मंगळवेढा पोलीस स्टेशनच्या वतीने झाडं लावलेली आहेत आणि ती मंगळवेढा हद्दीत जेवढी जेवढी अशी झाडं आहेत ती झाडं लावायचा संकल्प आपले पी I Dattatray Borgidde यांनी केलेला आहे आणि त्यांना सर्व मदत ट्री गार्ड मंदिर समितीच्या वतीने, झाडं पोलीस स्टेशनच्या मदतीने आणि वारी परिवाराच्या वतीने त्याचं सगळं मॉनिटरिंग केलं जाईल. आणि हा आपला जो पालखी महामार्ग आहे मंगळवेढा ते पंढरपूर हा आपल्याला या निमित्ताने शंभर टक्के हरितीकरण करायचं आहे. आणि मी सगळ्या या रोडवरच्या गावांना आव्हान करतो की झाडं जर वाचली तर आपण राहतो.
आपण आपल्या पिढीसाठी केलं पाहिजे. आपल्या पूर्वजांनी जी झाडं लावली होती त्या पिढीवर आपण जगतोय, आज चांगला श्वासोश्वास घेतोय आणि आपण हे झाडं लावायचं काम केलं नाही तर भविष्यात आपले मुलं, आपले नातू पतंडू आपल्याला माफ करणार नाही. म्हणून सगळ्यांनी झाडं लावली पाहिजे. या अभियानामध्ये पोलीस स्टेशनच्या या मंगळवेढा पोलीस स्टेशनच्या अभियानामध्ये आपण सगळेजण सहभागी होऊया आणि हा रोड शंभर टक्के हरितीकरण करूया. रामकृष्ण हरी. तुमची
काय केली पाहिजे?
वतीने लावलेलं आहे झाड.
महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या वारी हरितवारीच्या अनुषंगाने आज मोरे महारा महाराजांच्या हस्ते मंगळवेढा ते पंढरपूर महामार्गाच्या लगत ज्या ठिकाणी तुटाळ आहे, ज्या ठिकाणी यापूर्वी झाडे लावलेली गेलेली आहेत किंवा काही लोकांनी तोडलेली आहेत, ते तुटाळ भरून काढण्याचं काम मंगळवेढा पोलीस स्टेशनकडून वारी परिवाराच्या मार्फतीनं आणि मंदिर समितीच्या मार्फतीनं सुरू केलेलं आहे आणि ते शंभर टक्के पूर्ण करण्याचं धोरण मंगळवेढा पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, अंमलदार, त्याचबरोबर मंगळवेढाचे मारी वारी परिवारामार्फत सुरू आहे आणि ते आम्ही पूर्ण करत आहोत. महामार्गालगत जे शेतकरी मित्र असतील त्यांनी कृपया झाडाचं झाडं तोडू नयेत, ती झाडं कशी वाढतील याकडे त्यांनी लक्ष द्यावे आणि पोलीस प्रशासनाकडून देखील त्यावर लक्ष ठेवलेलं आहे. जय हिंद.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.